नमस्कार. चित्रपटसृष्टीतून गेल्या काही दिवसांपासून अनेक दुःखद व वाईट बातम्या समोर आल्या आहेत. अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेत सर्वांनाच मोठा धक्का दिला आहे. अशातच तीनशेहून अधिक चित्रपटात काम करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री kalpana ranjani यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या एक्कावन्नाव्या वर्षी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्या एका शूटिंग दरम्यान एका हॉटेलमध्ये थांबल्या असतानाच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला व यातच त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांनी आजवर तीनशेहून अधिक चित्रपटात सर्वोत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले होते. मात्र त्यांच्या निधनाच्या बातमीने त्यांच्या असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.